एकेकाळी जगावर राज्य करणारा नोकिया आज जगाच्या मार्केटमधून बाहेर का गेला? कारण नोकियाला कळलं नाही का जगाला काय पाहिजे. ज्या वेळेला कोरोनाची साथ आली आणि कोरोनामध्ये म्हणतात ना, मी आयुष्यातलं सगळं काही गमावलेला माणूस आहे ना. 21 दिवस व्हेंटिलेटरवर राहिल्यानंतर 7 दिवस जवळपास मी शुद्धीमध्ये पण नव्हतो. त्यावेळेला ऑगस्ट महिन्यामध्ये मी घरी आलो, 25 किलो वजन होतं. दुर्गे क्लासेसला 25 वर्ष पूर्ण होतात. 25 वर्षात 15,000हून जास्त विद्यार्थी या संस्थेतून शिकून गेले. 25वा कार्यक्रम हा पूर्ण ग्राउंड भरेल इतका मोठा असेल हे नक्की, आणि यामध्ये तुम्ही सगळे साक्षीदार असणार आणि यावेळेला तुमची उपस्थिती. पण येऊया दुर्गे क्लासच्या प्रवासाकडे. 2003 साली 11 विद्यार्थ्यांनी सुरू केलेला दुर्गे क्लास. ज्या वेळेला मी स्वतः 12वीला होतो आणि माझी छोटी बहीण 10वीला होती. माझी छोटी बहीण येऊन मला म्हणाली, दादा मला गणित काहीच जमत नाही, एक काम कर, मला थोडं गणित शिकव. आणि तिच्याबरोबर असं करता करता 11 विद्यार्थी क्लासमध्ये आले आणि 11 विद्यार्थ्यांनी हा प्रवास सुरू झाला. आणि दादा बोलाची जी सुरुवात आहे, म्हणजे आज मला जवळपास 15,000 पेक्षा जास्त विद्यार्थी दादा बोलतात. याचं जे कारण आहे ते माझी छोटी बहीण जी माझ्याकडे सुरुवातीची पहिली विद्यार्थिनी राहिली, तिने जे दादा बोलायला सुरुवात केलं ते आम्ही कंटिन्यू ठेवलं. त्याच्यानंतर सर हा शब्द आमच्या क्लासमध्ये आला नाही, कारण आम्ही आलेल्या विद्यार्थ्याला बोलतो का तुमचं आणि आमचं नातं हे भावा बहिणीचं आहे. त्यामुळे सर मॅडम यापासून आम्ही क्लासला थोडा दुरावा ठेवला आणि दादा या शब्दाने क्लासचा प्रवास सुरू झाला. 2003 नंतर मला असं वाटतं 2008 साली या विभागामध्ये सायन्स क्लासची आवश्यकता वाटू लागली. माझ्याकडे वारे महाराजांची मुलगी मयुरी वारे जी पनवेलला क्लासला जायची, राहुल, असे 11 विद्यार्थी होते. त्याच बॅचच्या आमच्या साठे मॅडम म्हणजे ज्या आज माझ्याकडे बायोलॉजी शिकवायला आहेत, त्यावेळेला त्यांनी 10वी माझ्याकडे केली, खूप छान गुण मिळाले. मी 12वी घेत नव्हतो त्यावेळेला. माझ्याकडे आले, दादा आम्हाला काहीच कळत नाहीये, एक काम कर, तू 12वी सायन्सचा क्लास सुरू कर. आज या ठिकाणी दरे सर आले नाहीयेत, मी त्यांना, माझा क्लासमेट, मी त्याला विचारलं, ऋषिकेश, विद्यार्थ्यांना 12वीचं लेक्चर केमिस्ट्री तू घेशील का? आणि युनिव्हर्सिटी टॉपर म्हणजे जो माझा स्टाफ आहे मी ओळख करून देईलच. तर त्याने म्हटलं, राकेश काय हरकत नाहीये, आपण सुरू तर करूया. आणि मग 2008 साली आम्ही 12वी सायन्सची सुरुवात केली आणि 12वी सायन्समध्ये विके कॉलेजमध्ये गणितामध्ये 98 मार्क मिळवणारे विद्यार्थी आपण या ठिकाणातून दिले. म्हणजे पनवेलला लाख लाख रुपये फी भरून देखील जेवढे मार्क्स मिळत नाहीत ते मार्क्स आम्ही या ठिकाणातून ग्रामीण भागातून त्या विद्यार्थ्याला सुरू केलं. त्यानंतर माझी पदवी झाल्यानंतर मला BRC मध्ये सरकारी नोकरी होती, पण मी ठरवलं की आता जो वेळ द्यायचा आहे तो माझ्या ग्रामीण भागासाठी. म्हणजे मला खूप आतून वाटत होतं माझ्या ग्रामीण भागातला विद्यार्थी शिकला पाहिजे.
माझ्या गावातला मुलगा शिकला पाहिजे, माझ्या गावातला मुलगा घडला पाहिजे. त्यामुळे मी सरकारी नोकरी सोडली. मला असं वाटतं आज माझा पगार जवळपास 1.25 लाखाच्या वर गेला असता, चांगल्या पोझिशनची नोकरी होती, परंतु मी ते सरकारी जॉब सोडला आणि त्याच्यानंतर पूर्ण वेळ दुर्गे क्लासेसला द्यायला ठरवलं. सुरुवातीचा काळ मी, ऋषिकेश दरे हे दोघंच शिकवत होतो आणि त्यानंतर आस्ते आस्ते आज जवळपास 15 जणांचा स्टाफ आपल्याकडे आहे. 2008 नंतर या विभागात वाढणाऱ्या कंपन्या किंवा संगणकाचं वाढणारं प्रस्थ लक्षात घेता आम्ही कॉम्प्युटर क्लासेसची स्थापना केली आणि कॉम्प्युटर क्लासेसच्या मदतीने म्हणतात ना का काळानुसार पुढे जायला पाहिजे, नाहीतर आयुष्याचं नोकिया होऊन जातो. जे आपण बघितलं का एक काळ असा होता की सर्व जर याच्यामध्ये जे पालक आहेत त्यांना ही गोष्ट लक्षात असेल की जवळपास आपल्या सगळ्यांकडे नोकियाचा मोबाईल होता आणि नोकियानी जगामध्ये सगळ्यात मोठं मोबाईलचं मार्केट तयार केलं, परंतु काळाला ओळखलं नाही आणि काळाला न ओळखल्याने नोकिया आज आउट ऑफ मार्केट निघून गेला. आज 1000 जणांकडे मोबाईल पाहिलं तर एकही व्यक्तीचा नोकियाचा मोबाईल मिळत नाही. म्हणजे एकेकाळी जगावर राज्य करणारा नोकिया आज जगाच्या मार्केटमधून बाहेर का गेला? कारण नोकियाला कळलं नाही का जगाला काय पाहिजे. आज आम्हाला कळलं नाही आम्हाला काय पाहिजे तर आपण देखील मार्केट आउट होऊ. त्यामुळे आम्ही खूप वेळा, मी तर क्लासमध्ये खूप वेळा या गोष्टीवर बोलतो की आज आमच्याकडे पनवेल विमानतळ होतोय आणि it is an international airport. म्हणजे पनवेलला जो विमानतळ होणार आहे तो आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ होतोय. त्याचबरोबर शिरवलीवरून जाणारा जो रस्ता आहे तो लॉजिस्टिक लाईनला म्हणजे वडोदरा हायवेला जर बघितलं भविष्यात तर लॉजिस्टिक लाईनसाठी खूप मोठी संधी निर्माण करणारा मार्ग आहे. त्यामुळे आमच्याकडे कोणत्या नोकऱ्या येतील, आमच्याकडे कोणत्या संधी निर्माण होतील याचा वेध आमच्या विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे. यामुळे आम्ही वारंवार बोलतो जगाला काय पाहिजे ते शिका. दिलंय, क्लासमध्ये आलो, घरी गेलो, अभ्यास केला, सर्टिफिकेट मिळालं. मगाशी आम्हाला लॉजिस्टिक लाईन मध्ये असलेल्या आमच्या मान्यवरांनी सांगितलं की इंटरव्ह्यू घेताना आम्हाला विद्यार्थ्याचं नुसतं सर्टिफिकेट नकोय, तर त्याच्याकडे ज्ञान काय आहे हे देखील महत्वाचं आहे. त्यामुळे वर्गामध्ये माझं एक वाक्य असतं, आयुष्यात सगळ्यात सोपी गोष्ट कोणती असेल तर तो अभ्यास. हे कधी कळतं? ज्या वेळेला आम्ही सगळं शिक्षण घेतल्यानंतर कुठेतरी नोकरी करतो किंवा कुठेतरी जॉब करतो, व्यवसाय करतो, त्यावेळेला आम्हाला हे कळतं की आयुष्यात खरंच काय सोपं असेल तर ते अभ्यास. पण विद्यार्थी अवस्थेत आता देखील मी बघतोय की 10-12 विद्यार्थ्यांचं त्यांचं त्यांचंच चाललंय, कारण त्यांना असं वाटतंय का दादाकडे माईक आलाय, वर्गामध्ये पण आम्हाला सांगतो, चला चालू दे. पण ज्या वेळेला आम्ही बोलतो की 100 विद्यार्थ्यांमध्ये बोलल्यानंतर एकाने ऐकलं आणि एकाचं जरी आयुष्य घडलं तरी पण आम्ही खूप काही कमवलो. आता दुर्गे क्लासच्या प्रवासामध्ये आल्यानंतर मी म्हटलं की खूप छान चाललेल्या प्रवासात माझ्या आयुष्यात अशा घटना घडून गेल्या की जेणेकरून एक काळ असा आला की मी पूर्णपणे क्लास बंद करायच्या विचारामध्ये आलेलो. ज्या वेळेला कोरोनाची साथ आली आणि कोरोनामध्ये म्हणतात ना, मी आयुष्यातलं सगळं काही गमावलेला माणूस आहे. म्हणजे या ठिकाणी आता थोडं इमोशनल पण झालो. या ठिकाणी जरी मी उभा असलो तरी आयुष्यात सगळ्यात जास्त काय गमवू शकतो ते मी कोरोनाच्या लाटेमध्ये गमवून बसलो. 2021 साली जेव्हा कोरोना आला त्यावेळेला कोरोनामध्ये मी माझ्या आईला गमावलं, कोरोनामध्ये मी माझ्या बहिणीला गमावलं, कोरोनामध्ये माझ्या मावशीचा मुलगा जिथे मी शिक्षण घेतलं आणि माझ्या मोठ्या सख्या मोठ्या भावासारखं त्याने मला मोठं केलं, त्याला गमावलं. आणि मुळात मुद्दा, या सगळ्यांना गमावताना मला माहिती नव्हतं का माझ्या आयुष्यातून ही लोक निघून गेली. म्हणजे त्यावेळेला मी हॉस्पिटलमध्ये होतो, ICU मध्ये होतो. मला असं वाटतं 21 दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो. माझी एंडोस्कॉपी झाली, शुद्धीवर 7 दिवस मी शुद्धीवर नव्हतो. त्याच काळामध्ये माझी आई निघून गेली. ही गोष्ट मला माहिती पण नाही. म्हणजे आयुष्यातला सगळ्यात दुर्दैवी व्यक्ती कोण असेल ना तर तो तुमच्या समोर उभा आहे. त्यानंतर माझी ताई निघून गेली आणि घरी ज्या वेळेला म्हणजे म्हणतात ना 21 दिवस व्हेंटिलेटरवर राहिल्यानंतर 7 दिवस जवळपास मी शुद्धीमध्ये पण नव्हतो. त्यावेळेला ऑगस्ट महिन्यामध्ये मी घरी आलो, 25 किलो वजन होतं. सुरुवातीला मला उभंही राहता येत नव्हतं, ऑक्सिजन लावल्याशिवाय श्वासही घेता येत नव्हता. ऑक्सिजन काढलं तर लगेच गुदमरल्यासारखं वाटत होतं. तर ह्या 21 दिवसानंतर घरी आल्यानंतर जवळपास 1 महिना मला उभा राहता येत नव्हतं. 1 महिन्याचा काळ गेल्यानंतर मला म्हणजे माझी मिसेस त्यावेळेला 6 महिने प्रेग्नन्सीला झाले असतील आणि येणाऱ्या बाळाची चाहूल बघता मी स्वतःच ठरवलं की आता पुन्हा उभं राहायचं. म्हणजे का तो काळ माझ्यासाठी असा होता की मी एक वेळ डॉक्टरला बोललेलं वाक्य मला आठवतंय, मला क्विट करायचंय, मला जगायचं नाही. म्हणजे माझं वाक्य आहे, मी डॉक्टरला बोललो होतो की इतकं असह्य वेदना होत आहेत, इतका त्रास होतोय आणि ह्या त्रासाला मी आणखी सहन नाही करू शकत, सो मला नाही जगायचंय. हे मी हॉस्पिटलमध्ये माझा भाऊ त्यावेळेला खूप माझ्या बरोबर होता, माझे नातेवाईक होते, माझा मित्र परिवार होता, त्याचबरोबर माझ्या जवळच्या मित्रांनी खूप मदत केली, माझ्या फॅमिलीने मला खूप मदत केली त्यावेळेला. परत आतमध्ये होणारा जो त्रास होता तो मला त्यावेळेला खूप असह्य होत होता आणि त्यावेळेला मी डॉक्टरला बोललेलो, डॉक्टर मला आता नाही जगायचंय. पण त्यानंतर ट्रीटमेंट होत राहिली, घरी आलो. घरी आल्यानंतर कळलं आई गेली, ताई गेली, सगळंच संपलं होतं माझ्यासाठी. पण मला जी माझ्या मिसेसला त्यावेळेला मी म्हटलं आता मला कशातच रस नाही, मी एक क्लास वगैरे सगळं बंद करणार, हे माझं वाक्य होतं. मी तिला बोललो होतो की आता मला नाही, हे काहीच करायचं नाहीये, मी आता पुन्हा उभा नाही राहू शकत. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या पूर्ण संपलो होतो, मानसिकदृष्ट्या संपलो होतो, शारीरिकदृष्ट्या देखील संपलो होतो. खूप जवळचे लोक पण दूर गेले होते. खूप मोठा कर्ज झालेला आयुष्यावर. म्हणजे तो काळ 2021 आम्ही कधीच आयुष्यात विसरू शकत नाही. त्यानंतर 1 डिसेंबरला जेव्हा माझ्या मुलीचा जन्म झाला त्यावेळेला तो काळ मी ठरवला पुन्हा उभं राहायचं. म्हणजे पूर्ण ऑगस्ट सप्टेंबर मी बेडवरच होतो. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये मला वाटतं तोंडऱ्या गावाची इथे कोण असतील तर लक्षात येईल, सेजल पाटील नावाची विद्यार्थिनी होती, ज्या माझ्याकडे 10वीला शिकून गेल्या. त्या म्हणतात, दादा कसं का नाही होईल, तू आम्हाला शिकव. आणि त्यावेळेला मला असं वाटतं 5 मिनिटं शिकवायचो, 10 मिनिटं बसायचो, परत 5 मिनिटं शिकवायचो, 10 मिनिटं बसायचो. कॉम्प्युटर क्लासवर मी एकच जिना चढला, त्यावेळेला मला असं वाटलं की आता मला श्वास पण घेता येत नाही. त्यानंतर मी पुन्हा क्लासवर जाणं बंद केलं होतं. इतका त्रास त्यावेळेला होत होता. त्यानंतर जेव्हा मला मुलीची चाहूल लागली, 1 डिसेंबरला जन्म झाला, तेव्हा ठरवलं की आता ह्या मुलीसाठी जगायचं. परंतु त्यावेळेला पण मुळात म्हणायचं ना का संकट ही जेव्हा येतात त्यावेळेला सगळी धावूनच येतात. 1800 ग्रॅमची मुलगी माझी जन्माला आली आणि डॉक्टरनी सांगितलं की हिला मोहितेमध्ये ऍडमिट करायला लागेल, ग्लासमध्ये ठेवायला लागेल. एकतर आधीच सगळं गमावलेलं हॉस्पिटलमधून तिला घेतलं. आर्थिक परिस्थिती खूप बेताची होती, म्हणजे जवळपास खिशात पैसेच नव्हते. हा काळ त्यावेळेचा होता. माझ्या मित्राने मला म्हटलं, राकेश काय टेन्शन घेऊ नकोस. सगळं बिल त्याने भरलं. जवळपास 15 दिवस माझी मुलगी तिथे ग्लासमध्ये होती, NICU मध्ये होती आणि 15 दिवसानंतर घरी आली. हा काळ बघता जेव्हा मी मुलांना बोलतो, ह्या गोष्टी मी कधीच बोलत नाही. म्हणजे आज स्टेजवर असं वाटलं का थोडंसं या मुलांसमोर परिस्थिती विपरीत असताना देखील लढलो तर आपण जिंकू शकतो. म्हणजे एक वाक्य नंतर मी ज्याला फॉलो करायचो सुरुवातीला की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. त्या वृत्तीवर मी पुन्हा उभं राहायचं ठरवलं. 15 मिनिटं मला उभं राहता येत नव्हतं. थोडं स्वतःकडे लक्ष दिलं, खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं आणि पुन्हा एकदा 2021 नंतर पुन्हा सुरुवात केली आणि आज मी पुन्हा 8-8 तासाचे लेक्चर घेतो. आज मला असं वाटतं की कोणत्याही वर्गावर माझा विद्यार्थी असेल तर दादाचा सगळ्यात लॉंग लेक्चर का होतो, कारण मी म्हणतो it is my passion. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा कंटाळा कधी येतो? ज्या वेळेला तुम्ही तुमच्या न आवडणाऱ्या क्षेत्रात काम करता. मला काही जण प्रश्न विचारतात, तू इतका वेळ क्लासमध्ये कसा काय शिकवू शकतोस? आम्हाला अभ्यासाचा देखील कंटाळा येतो. त्यावेळेला मी सहज म्हणतो का हे मी पैसा कमवण्यासाठी उभारलं नाही, it is my passion. माझा ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकला पाहिजे. आणि वर्गामध्ये आज इथे पालक आहेत, यांच्या देखील हे म्हणजे पालकांना देखील बोलतो की आज आपण बघतो आपला विद्यार्थी कुठे तर हाऊसकीपिंगला, आमचा विद्यार्थी कुठे आहे तर कंपनीमध्ये असणाऱ्या सगळ्या लोअर जॉबसाठी. 1000 किलोमीटर वरून येणारा माणूस आज 1 लाख रुपये पगार घेतो. आज 500-500 किलोमीटर वरून आलेला माणूस 1 लाख पगार घेतो. मग माझा विद्यार्थी का नाही, इथे बसलेला विद्यार्थी का नाही? आज खरंच कौतुक आहे मला या ठिकाणी दीपाली असेल, पौर्णिमा असेल, माझे विद्यार्थी विवेक भोपी असेल, या मुलांनी आज स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आणि मेहनत घेतल्यानंतर काय घडतं याची ज्वलंत उदाहरणं ही आपल्यासमोर स्टेजवर बसलेत. म्हणून बऱ्याच वेळेला हे वाक्य म्हणतो की आपल्याला लॉजिस्टिक मध्ये कामं करायची असतील तर मोठ्या पदावर, आम्हाला तळोजा MIDC मध्ये काम करायचं असेल तर मोठ्या पदावर, आमच्यामध्ये MPSC UPSC crack करून सनदी अधिकारी क्लास 1 क्लास 2 अधिकारी बनायचे असतील तर मोठ्या पदावर. स्वप्न मोठी बघा, बघायचे असतील तर स्वप्न मोठी बघा आणि जर स्वप्न मोठी बघतोय तर ती पूर्ण करण्यासाठी मेहनत घेण्याची तयारी बघा. मी समोर एक उदाहरण आहे का सर्व गमावलेला माणूस आज माझ्या वर लाखो रुपयाचा कर्ज होता, पण त्यानंतर इतकी मेहनत केली, पुन्हा एकदा आज कोणत्याही व्यक्तीचा 1 रुपया माझ्या अंगावर नाही. मी स्वतःला त्यावेळेला झोकून दिलं, जे सगळं गमावलं माझ्या आयुष्यात माझी आई पुन्हा कधीच येणार नाही. मी यांना बोलतो की तुमच्यावर कौतुकाची वर्षाव करणारी आई तुमच्या घरी आहे म्हणून कौतुक करा. पाठीवर हात फिरवणारा बाप तुमची वाट बघतोय म्हणून अभ्यास करा. हे सगळं तुमच्याकडे आहे. आयुष्यातली सगळ्यात मोठी पुंजी तुमच्याकडे. फक्त आई वडील काय सांगतात? अभ्यास करा. आणि जगात सगळ्यात सोपं काय आहे? अभ्यास. आणि आम्ही त्याच्याकडेच दुर्लक्ष करतो. विवेकने एक छान वाक्य बोललेलो, आता आम्हाला तेवढं वाक्य जसंच्या तसं नाही बोलता येणार, पण ते वाक्य असं होतं की आत्ता 40 वर्ष मेहनत घ्या, उरलेला काळ राजासारखा जगाल. आणि आता राजासारखे जगलात तर नंतर गाढवासारखे जगाल. आज आपण या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पाहिला. त्यांना विचारायचं त्यांनी किती वेळ अभ्यासाला दिलेला आहे. हे आजी विद्यार्थी इथे आहेत, आज दहावीचे विद्यार्थी आहेत. 5 मिनिटांमध्ये, 5 पण नाही, 2 मिनिटांमध्ये मी माझं भाषण उरकतो. आज इथे दहावीचे आजी विद्यार्थी आहेत, 12वीचे विद्यार्थी आहेत. आज आपल्याला पण कुठेतरी वाटलं पाहिजे की पुढच्या वर्षी या ठिकाणी मी माझ्या आई वडिलांबरोबर येईल. दादा, मी आता तुम्हाला इथे या मंचावरून सांगतो की दरवर्षी यापेक्षा मोठा कार्यक्रम केला जाईल आणि पहिला येणाऱ्या विद्यार्थ्याला दरवर्षी आम्ही संगणकाचं गिफ्ट नक्की देणार. फक्त तुम्ही प्रयत्न करत राहा. इथे बसलेल्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून बोर्ड परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. आज जसं आपण बघितलं तर आज आपण दोन कार्यक्रम केले, एक निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि एक गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रम. तर आम्हालाही निरोप देताना त्रास होणार, कारण वर्षभर नव्हे तर 12वीचा विद्यार्थी माझ्याकडे 8वी पासूनचा असलेला विद्यार्थी, आम्हाला दादा बोलणारा विद्यार्थी उद्या आमच्याकडे नसेल, आम्हाला ताई बोलणारा म्हणजे विद्यार्थी आमच्याकडे नसेल. ज्या वेळेला आम्ही वर्गात जाऊ त्यावेळेला नक्कीच आम्हाला तुमची आठवण येणार. वर्षभरात आम्ही तुम्हाला ओरडत असतो, वर्षभरात आम्ही मारत असतो, पण हे कशासाठी? तर उद्या तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जाल त्यावेळेला तुमचं नाव कमवा. आपल्याला हाऊसकीपिंगला कामं नाही करायचे, तर आपल्याला त्या ठिकाणच्या उच्च पदावर काम करायचंय. जेव्हा आम्ही स्वप्न उच्च पदाची बघू त्यावेळेला ती पूर्ण होणार. त्यामुळे मी आता इथून शेवटच्या 1 मिनिटात आभार प्रदर्शनाकडे जाण्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना बोर्ड परीक्षेच्या शुभेच्छा देतो आणि नक्की इथून सांगतो की कधीही तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज वाटली तरी दुर्गे क्लास राकेश दादा, माझे विद्यार्थ्यांना हा अनुभव आहेच की दुर्गे क्लास राकेश दादा हा आपल्या खेडेगावातील विद्यार्थ्यांसाठी सदैव उभा आहे. आज बहुमूल्य वेळ देऊन आलेल्या मान्यवरांचा मी आभार व्यक्त करतो. आज विघ्नेश जो माझा माजी विद्यार्थीने कॉमर्सला होता, आज डीजे ऑपरेटर, मी त्याला एकच फोन केला, विघ्नेश असं असं कार्यक्रम आहे दादा, कधी आपल्या क्लासचा कार्यक्रम आहे, आम्ही या ठिकाणी. म्हणजे आता तुम्हाला फक्त इथले माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दिसले का जे स्टेजवर होते, ज्यांचा मान सन्मान झाला. पण मी आणखी तुम्हाला ओळख करून देतो की इथे असलेला विघ्नेश जो डीजे ऑपरेट करतो हा माजी विद्यार्थी आहे दुर्गे क्लासेस. इथे कॅमेऱ्याची जबाबदारी घेणारा योगेश आरिवले हा दुर्गे क्लासेसचा माजी विद्यार्थी. इथे लाईव्हचं काम जो करतोय साहिल पारेटे, रित्वी लाईव्ह दुर्गे क्लासेस माजी विद्यार्थी. ज्याचं जनरेटर आपल्याकडे आहे मंगेश गायकर, दुर्गे क्लासेस माजी विद्यार्थी. ज्याने भूपेश सेट आपल्याला लावला दर्शन कुंभारकर, दुर्गे क्लासेस माजी विद्यार्थी. योगायोगाने कोणाचं नाव राहिलं असेल तर माफी मागतो. एक मिनिट मी फक्त म्हणतो, दुर्गे क्लासेसच्या सर्व शिक्षकांनी या मंचावर यायचंय, त्यांचा मी एकदा सन्मान करेल आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करेल. त्याचबरोबर मला आभार व्यक्त करायचे आकाश शेळके यांचं, ज्यांनी बरोबर ना? आकाश शेळके यांनी आजच्या कार्यक्रमाची जी जबाबदारी होती ती यथोचितपणे पार पाडली. आणि आमचे युट्यूबर्स सागर पाटील कधी एका कॉलवर, दादा क्लासचा कार्यक्रम आहे, आम्ही अवेलेबल्स आहे. मी काय कमवलं तर हे कमवलं, आयुष्यात मी गमवलं सगळं, पण मी जे कमवलं ते माझ्या समोर उभं आहे. या ठिकाणी बोलतो की 2028ला विवेक जसं बोलून गेला की दुर्गे क्लासेसला 25 वर्ष पूर्ण होतात. 25 वर्षात 15,000हून जास्त विद्यार्थी या संस्थेतून शिकून गेले. 25वा कार्यक्रम हा पूर्ण ग्राउंड भरेल इतका मोठा असेल हे नक्की. आणि यामध्ये तुम्ही सगळे साक्षीदार असणार आणि यावेळेला तुमची उपस्थिती देखील वंदनीय असेल. समाप्तीकडे येतो आणि स्नेहभोजनाचा लाभ सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्यावा, सगळ्या पालकांनी घ्यावा. चुकून काय तोंडातून वेगळं आलं असेल, अपशब्द आले असेल किंवा कोणाचं मन दुखावलं असेल किंवा वर्षभर 12वीच्या वर्गात, 10वीच्या वर्गात आमच्याकडून अनावधाने एखाद्या विद्यार्थ्याचं मन दुखावलं असेल, दुखावण्याची हेतू आमचा नसतो, घडवायचं असतं म्हणून कधी कडू बोलावं लागतं. तर या सगळ्यांची क्षमा मागतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.